नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गेल्या 6 दिवसांपासून अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये संगमनेर तालुक्यातील साकूर बिरेवाडी रोडलगत ब्रह्मलीन माणिकगिरी आणि बिरोबा महाराज फिरता अखंड हरिनाम सप्ताह पार पडत आहे. दररोज सप्ताहात असंख्य भाविक भजन कीर्तनासह प्रसादाचा लाभ घेत आहेत. 6 दिवसांपासून सुरू असलेल्या या सप्ताहामुळे साकूरनगरी हरिनामाच्या गजरानं अक्षरशः दुमदुमून गेली आहे. सप्ताहाच्या 6व्या दिवशी गुरुवर्य जयवंत महाराज बोधले यांनी कीर्तनरूपी सेवेतून 6व्या दिवसाचं पुष्प गुंफलंय. दरम्यान कीर्तन संपल्यानंतर गुरुवर्य जयवंत महाराज बोधले यांच्याशी DSNews24च्या संपादिका अश्विनी पुरी यांनी थेट संवाद साधलाय. बघूयात.
ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज यांच्या आशीर्वादानं महंत दत्तगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली साकूर परिसरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह फिरता नारळी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आजच्या या सप्ताहाचा 6वा दिवस आहे. या 6व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा सोलापूर जिल्ह्यातील मूळचे धारणगाव गावचे तसेच माणकोजी महाराज बोधले यांचे 11वे वंशज जे आहेत, माणकोजी महाराज म्हणजे जे ज्यांचे 110 जे अभंग आहेत, जे सरकारी अभंग संत लीले गाथेमध्ये ज्यांचा उल्लेख केलेला आहे, असे माणकोजी महाराजांचे 11वे वंशज जयवंत महाराज बोधले यांची कीर्तनरूपी सेवा आज साकूरकरांना लाभलेली आहे आणि ते आपल्यासोबत आहेत. महाराज, काय सांगाल, आपण साकूर नगरीत आलात आणि आजच्या 6व्या दिवसाची सेवा आपणाला लाभलीत, कशा प्रकारे या सप्ताहाचं आयोजन कशा प्रकारे आहे?
आपल्या वारकरी संप्रदायामध्ये संत परंपरा ही अनादिकालापासून चालत आलेली आहे आणि याच पद्धतीने ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज आणि विठोबा महाराजांच्या परंपरेतून किंवा त्यांच्या आशीर्वादाने हा नारळी सप्ताह या ठिकाणी संपन्न होतो आहे. सप्ताह हा फक्त सप्ताह नसतो, तर एका पद्धतीने सर्वसामान्य माणसाकडून करून घेतलेलं ते एक अनुष्ठान असतं. आणि तत्त्वज्ञान असं सांगतं, अधिष्ठानापुढे अनुष्ठान असावं, अनुष्ठानामध्ये अनुसंधान असावं, अनुसंधानामध्ये अनुराग असावा, मग अनुभवाची निर्मिती होत असते. मला वाटतं हा सप्ताह म्हणजे भगवत प्राप्तीच्या अनुभूतीचा सोहळा आहे.
नक्कीच महाराज, आज सप्ताहासाठी रस्त्यांमुळे जरा उशीर झाला, मात्र उशीर झाला तरीही आपण जो अभंग निवडला किंवा तो अभंग सोडवण्यासाठी किंवा एक आपल्यासमोर काही कसोटी, एक कसोटीच निर्माण होते का, म्हणजे कशा प्रकारची एक कसोटी?
नाही, काय कसं असतं की आम्ही आता रोज कीर्तन सेवेमध्येच आहोत आणि त्यामुळे त्या गावी गेल्यानंतर तिथला सगळा माहोल आणि तिथं असलेले श्रोतेच वक्त्याला बोलायला लावतात.
खरं तर वक्ता हा शब्दच श्रोत्यांमुळे सिद्ध होतो आणि म्हणून इथं आल्यानंतर त्या श्रोत्यांच्या चेहऱ्यावरचे भाव आणि मग ज्या जागेत जातो त्या जागेवर असलेली जी परंपरा, त्या परंपरेचा आशीर्वाद, त्याच्यातून अभंग आणि त्याच्यावरचं निरूपण हे स्फुरत असतं. मला वाटतं की त्यामुळे कसोटी असं म्हणता येणार नाही, एका अर्थाने ती आपली सेवा असते असं म्हणा त्याला.
नक्कीच. आपण सांगितलं की आपण ॲडव्होकेट देखील आहात, मग कसं माणकोजी महाराजांची एक परंपरा, एक वारसा टिकवण्यासाठी आपण या क्षेत्राकडे वळलात का?
नाही, काय आहे, माझ्या घरामध्ये जवळजवळ 11 पिढ्यांची ही परंपरा आहे. परंतु माझ्या वडिलांचं एक असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही कीर्तनकार म्हणून तर तुम्हाला जायचंच आहे, परंतु पूर्वीच्या काळातला समाज आणि आत्ताच्या काळातला समाज याच्यात फरक आहे. पूर्वी सर्वसामान्य श्रोता असं म्हणायचा, कीर्तनकार जरी म्हटले की तुकाराम महाराज या अभंगात काय म्हणतात, तर ते श्रोते श्रद्धेने ऐकायचे. पण आता श्रोता असं म्हणतो की तुकाराम महाराज काय म्हणतात हे आम्हाला माहीत आहे, तुम्ही काय म्हणता हे सांगा. आणि मग तुम्ही काय म्हणता हे सांगायचं असेल तर आपल्याला अभ्यास करावा लागेल. आणि मग शिक्षणाने बुद्धी व्यापक होत असते, थोडंसं ज्याला अलीकडलं नॉलेज, ज्याला अपडेट म्हटलं जातं ते येतं. आणि म्हणून मला माझ्या वडिलांचा आग्रह असायचा की शिक्षण झालं पाहिजे. आणि म्हणून मी MA तत्त्वज्ञान केलं, त्याच्यानंतर LLB करावं मला वाटलं, थोडं कायद्याचं ज्ञान आणि इंग्रजीचं यावं. आणि म्हणून नंतर मी तत्त्वज्ञानामध्ये PhD केली की जेणेकरून आपल्याला जो विषय आहे तो आपल्या पद्धतीने ह्या नवीन सुशिक्षित समाजापुढे मांडता येईल, याच्याकरता हे शिक्षण मी याच्याबरोबर घेतलेलं आहे.
खूपच छान महाराज. साकूर नगरीतले सर्वच तरुण तसे धार्मिककडे आहेच, मात्र तरीही आपण या भागातील तरुणांना आणखी काय मार्गदर्शन किंवा आव्हान काय कराल?
असं आहे, पूर्वीच्या काळामध्ये शिक्षण कमी होतं पण संस्कार होते. चौथी, सातवी, दहावी इथपर्यंत शिक्षण होतं, पण समाजात कसं बोलावं, काय वागावं, काय राहावं हे संस्कार होते. आत्ताच्या काळामध्ये शिक्षण खूप झालं आहे पण संस्कार राहिले नाहीत. मला असं वाटतं की शिक्षण ही काळाची गरज आहे, पण संस्कार ही जीवनाची गरज आहे आणि संस्कारमय शिक्षणाकरिता अशा सप्ताहांची गरज आहे. मी या भागातील तरुणांना एवढंच सांगेल की जिथं जिथं असे उत्सव होतात तिथं सहभागी व्हा, कारण तुम्ही घेतलेलं जे शिक्षण आहे त्याला अध्यात्माची जोड असणं गरजेचं आहे आणि ते अध्यात्म तुम्हाला या उत्सवातून मिळेल की जेणेकरून तुमच्या जीवनात स्थैर्य लाभेल आणि त्या स्थिरतेकरता, शांतीकरता या उत्सवामध्ये तरुणांनी येणं गरजेचं आहे. आणि बहुतांशी अलीकडल्या काळामध्ये पुष्कळ येत आहेत, आणखीनही येत राहतील.
खूप खूप धन्यवाद महाराज. साकूरच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आज माणकोजी महाराज बोधले यांचे 11वे वंशज जे बोधले महाराज त्यांचं कीर्तनरूपी सेवा संपन्न झाली. तसेच त्यांनी तरुणांना देखील अध्यात्माकडे वळण्याचं आणि शिक्षण घेऊन अध्यात्म देखील करा अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, साकूर. अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.